आहे ह्या मिलेट्सचा पुलाव कसा बनवायचा किंवा मिलेटचा उपमा वगैरे, त्याला उपमा म्हणू शकतो किंवा पुलाव. हॅलो एव्हरीवन, जय श्रीराम. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि आमच्या कुंड्या थोड्या चेंज केल्यात मी, खराब झालेल्या फेकून दिल्या. आणि हे जे तुळशीचं रोप होतं ते एकच ठेवलं, बाकी खूप सारे होते ते निम्मे काढून की नाही गोशाळेमध्ये देऊन आलो. आणि हे जे हळदीचं तुम्हाला रोप दिसतंय हे सगळं एका कुंडीमध्ये लावलं, बऱ्याच कुंड्यांमध्ये ते उगलेलं. आणि मंडळी आज सकाळी की नाही थोडंसं उठायला मला लेट झाला. लेट म्हणजे एवढा पण लेट नाही बरं का, पावणे सात वाजलेले. आणि ज्या दिवशी साहेबांचा आमच्या सकाळची ड्युटी असते, सकाळची म्हणजे आफ्टरनून जेव्हा असते ते दहा वाजता जातात, कधी कधी साडेनऊलाच जातात, त्यांचं टाय टायमिंग ठरलेलं असतं. आजकाल पावसाचा काही भरोसा नाही, ट्रेन जर लेट असतील तर मग त्यांना लवकर जायला लागतं आहे. मग आज लवकर जाणार आहे तसंच झालं आहे माझं. आणि त्या दिवशी माझं थोडंसं योगा करायचं मग की नाही मला लई गडबड होते, मग मी हे सगळं आधी काम केल्याशिवाय योगा करायला घेत नाही. तर आधी म्हटलं तांदूळ भिजत घालावेत. आधी मी फक्त तोंड धुवून आले ब्रश करून, <laughs> बाकी पाणीसुद्धा पिलेलं नाही आहे, कारण की आपल्याला हे सगळं बाकीचं स्वयंपाक हे ते सगळं राहिलं ना डोक्यावर, मग बाकीचं काहीच सुचत नाही. म्हटलं ते तांदूळ भिजत घालू. आज त्यांना छानसा असा मसाले भात देणार आहे मी टिफिनमध्ये. रोज चपाती भाजी काय द्यायचं म्हटलं आज थोडंसं देऊ. आणि भाज्या पण आहेत तशा तशा त्या संपवायच्या आहेत. आणि मग हा बासमती तांदूळ आहे माझ्याकडे, हा स्वच्छ धुवायचा एक दोन वेळा, त्याचं थोडं स्टार्च निघून गेलं ना की मग अगदी भात सुट्टा होतो. टिफिनमध्ये जर तुम्ही देत असाल तर खूपच भातचा सुट्टा करायचं नाही, कारण तो संध्या दुपारी खातो, दुपारच्या वेळेला थोडासा तो गार झालेला असतो आणि मग तो एकदम कोरडा कोरडा लागतो. कारण त्याच्याबरोबर तुम्ही काहीतरी भाजी वगैरे देत असाल तर वेगळी गोष्ट आहे, पण भाजी जर नसेल तर थोडासा पाणी थोडं जास्त घालायचं. आता फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या काढून घेतल्यात, काय खूप साऱ्या पण नाही आहेत, म्हणजे जे जे होतं गाजर म्हणजे कोबी फ्लावर जे होतं ना ते सगळं आता वांगं असं सगळं घालून मी करणार आहे. आधी म्हटलं भाज्या कापून घ्याव्यात. तर एक छोटंसं हे वांगं जे आहे ना, ह्याची वांग्याची आणि बटाट्याची भाजी मी एकदा टिफिनला दिलेली, थोडंसं एक अर्धं उरलेलं ते कापून ठेवलं होतं मी. तसं तर ठेवायचं नसते म्हणतात कापून, पण ठेवलेलं ते काळं पण पडलं नाही, काय माहिती कसं काय. आणि गाजर एक आहे, थोडा छोटासा एक फ्लावर होता बघा, थोडासा तो मध्ये मध्ये काळा पण झालेला, मग तो सगळा काढून टाकला. आणि एक सिमला मिरची होती. आणि आपलं वाटाणे तर काय आता मिळत नाहीत, आणि माझ्याकडे जे स्टोरेजला होते ना वाटाणे फ्रीजरला, ते मी फेकून दिले. आता फ्रीज जेव्हा स्वच्छ केला ना तेव्हा काय माहिती ते स्टोरेजचं असं वापरू नये, कारण कधीतरी इमर्जन्सी असेल तर ठीक आहे, फ्रोझन मटर जे असतात ते. मी आता सगळ्या भाज्या अगदी स्वच्छ धुवून घेतल्या, एक दोन वेळा धुवून घेतल्या पाण्यानं, <laughs> दोन वेळा धुतल्याशी असं वाटत नाही, धुतलेलंच आहे. आणि ताटात धुवायला लागले, कारण की वाट हे मोठं ते भगुनं किंवा आपलं ते काय म्हणतात त्याला गुळंब म्हणतात आमच्याकडं, गुळंब, त्याच्यात नाही घेतलं आहे, प्लेटमध्येच म्हटलं तू किती भांडी काढायची सकाळी सकाळी. आणि आधी सगळ्या भाज्या व्यवस्थित कापून घेते आणि मग की नाही थोडंसं बसून शांत पाणी पिते, म्हणून आधी सगळी तयारी करून घेतली. आणि ह्यांच्यासाठी नाश्ता पण वेगळा करायचा आहे मला, त्याच्यामुळे मग इतकी गडबड आहे.
नाश्त्याला यांच्यापुरताच फक्त मी उपमा बनवणार आहे, माझ्यासाठी उपमा वगैरे बनवणार नाही आहे, कारण माझा व्यायाम झाल्याशिवाय मी असंही काही खात नाही. <laughs> व्यायाम केल्याशिवाय पूर्ण मी सगळी तयारी करून ठेवली म्हणजे आपलं ते जे व्यायाम करतो ना आपण त्याच्याकडे लक्ष राहतं आहे. आणि भात काय पटकन होऊन जातो, त्याला काय आपण कुकरला लावला की शिट्ट्या होऊन जातात. आणि मग उपमा बनवणार आहे तो पण काही झटपट होऊन जातो. त्याच्यामुळं मी आता सात वाजता जरी उठ झालं चालू केलं असलं तरी माझं साडेसात आठ साडेआठ सव्वा आठपर्यंत तरी सगळंच तयारी होऊन सगळं होऊन जातं. कारण तांदूळ पण भिजायला एक दहा पंधरा मिनटं लागतात. तांदूळ जर भिजले नाहीत तर तसाच जर तुम्ही केला ना तरी थोडासा भात चांगला लागत नाही. नेहमी मी साधे तांदूळ किंवा बासमती जरी वापरत असाल ना तर भिजत घालायचे, मग छान होतात. वांगं काळं पडू नये म्हणून मी पाणी घालून ठेवलं आहे. आणि आपल्याला एक असं ताजं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अद्रक, लसूण आणि मिरची याचं ताजं वाटण घातलं ना की पुलाव अगदी मस्त होतो. आणि आता सगळं हे मी तयारी करून घेतली आणि मग आली आहे थोडंसं पाणी प्यायला. थोडंसं आरामात बसून पिलं म्हणजे सकाळी पाणी, सकाळी सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी प्यायचं बरं का. तुमच्याकडे जर ॲपल सायडर व्हिनेगर असेल तर ते तुम्ही घालू शकताय, आवळा ज्यूस असेल ते पण पिऊ शकताय. पण सकाळी सकाळी उठून थोड्या वेळ डायरेक्ट चहा प्यायला घ्यायचं नाही, हे रोज सांगते मी तुम्हाला व्हिडिओमधून माझ्या, कारण बऱ्याच लोकांना ती सवय असते. सवय काय आपली लवकर मोडत नाही, आपण स्वतःहून ती मोडायला लागते, हळूहळू त्याला वेळ लागतो. आणि की इतके सगळे फ्रूट्स होते ना, खूप सारे पियर्स हे ते सगळे मीच खाल्ले बरं का. आणि आमच्या साहेबांना म्हणतात मी इतकं काय काय आणून ठेवलं आहे हे सगळं, म्हटलं खात जावा. आणि अजून एक मी दोन पपई आणलेले आणि एक पपई म्हटलं अर्धा कापून मी अर्धा खाल्ला होता, छोटासा होता तो, म्हटलं आहे अर्धा तो फ्रीजमध्ये ठेवला आहे, म्हटलं खाऊन घ्या. नाहीतर की नाही ह्यांचं काय असतं, ह्यांची ड्युटी असते आणि सकाळी म्हणजे नाश्ता करून जातात आणि ते फ्रूट खायचं त्यांच्या लक्षातच येत नाही. चलो भाई अभी हम लोग आ गए किचन में. आणि इथं आमचे साहेब तुम्हाला दिसत आहेत बरं, <laughs> ते पूजा करत होते बरं का. आणि त्यांना तसं मला असं कट करता आलं नाही, जेवढं कट केलं तेवढं जमलं तेवढं केलेलं आहे. इकडं मी आता कुकरमध्ये करणार आहे पटकन, त्यासाठी कुकर लावून घेतला. आणि साहेबांनी आमच्या काल हा खाकरा आणला आहे, गुजराती खाकरा. <laughs> आणि इथं बरं कुणीच कमेंट करू नका बरं का, त्यांनी पूजा करत होते आणि त्यांना माहीत नव्हतं इकडे मी कॅमेरा लावला आहे, कारण त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये असतात पूजेच्या ह्याच्या वेळेला त्यांना आवडत नाही असं. पण मी इकडे कॅमेरा लावलेला आणि त्यांची इकडे पूजा चालू होती. मी तूप वगैरे सगळं काढून घेतलं आणि आज मी ना तिळाच्या तेलामध्ये बनवणार आहे पुलाव. तर तुम्ही मला असं वाटतंय ते तेलं की नाही सगळे आलटून पलटून वापरायला हवेत. आणि <laughs> इकडं लावतायत मला टिक्का. आणि नंतर मी जेव्हा हे एडिट करत होते ना तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे साहेब आमच्या यांनी पूजा करताना त्यांनी म्हणजे बनीन वगैरे पण घातलेलं नव्हतं. असू दे, चालायचंच, आपण आपली पूजा आपल्या मनापासून करतो, त्यांचं चाललेलं असतं त्यांनी करतात. आणि मला ते तसं आवडलं नाही, पण आता काय करणार, जाऊ दे. जे आलेले आहे क्लिप ते मग कट केले नाही मी.
आणि मंडळी विशेषतः थंडीमध्ये वगैरे की नाही थोडंसं तिळाचं तेल वापरायचं बरं का, चांगलं असतं. मसाले बघा ठेवलेले आहेत मी छान, आता बरण्या बिरण्या छान अशा घासून <laughs> मस्त झालेले आहेत. मसाले बिसाले सगळे काढून घेतले, कारण की माझा काय मसाल्याचा एक असा विशेष डब्बा नाही. आणि तुम्हाला हे मंडळी ही पाठीमागे मी परात का ठेवते ह्याचं कारण सांगते की ते जेव्हा आपण फोडणी घालतो ना तेव्हा ते नेहमी उडतं, त्यामुळे मी परात ठेवते तिथं, कारण की कधीतरी असं मग ते परात काढून घासली ना की होतंय, कधीतरी आपल्याला असं गडबड असते बघा, कोणी आलं तर मग ते पाठीमागं असं ते शिंतोडे वगैरे उडलेले आणि चिकट होतं, ते मला बिलकुल आवडत नाही. आणि आता मी फोडणी घालून घेणार आहे. फोडणीमध्ये तेल घातलं आहे, तेल जास्त घातलेलं नाही, कारण मला वरून एक चमचा तूप पण घालायचं आहे. तर खडे मसाले घातले, तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ते घालू शकता. खूप साधी सोपी रेसिपी आहे, सगळेच जण आपण करतो, पण मी म्हटलं कसं करते तुम्हाला तुमच्याशी शेअर करावं म्हणून केले. तुम्ही काही वेगळं करत असाल तर, अजून काही घालत असाल तर ते नक्की मला कमेंट करा. कांदा घातला आहे आणि ही आपली ताजी बनवलेली अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. याच्यामध्ये मी काय लाल तिखट वापरणार नाही आहे, त्याच्यामुळं मग मिरचीचीच पेस्ट घालणार आहे. आणि छान लागतं बरं का नुसतंच मिरचीची पेस्ट जरी घातली तरी पण. आणि चांगला असा परतून घ्यायचा, अगदी म्हणजे त्याचा कच्चा वास असा निघून गेला पाहिजे, पटकन त्याच्यामध्ये भात वगैरे घालायला जायचं नाही. आता थोडीशी हळद घातले आणि थोडासा अगदी गरम मसाला घालणार आहे मी, आणि बिर्याणी मसाला वगैरे काही घालणार नाही. तर हा गोडा मसाला आहे, छानच आहे, डीमार्टमधून आणलेला, मी संपत आला आहे आता, पण टेस्ट भारी आहे याची. अगदी मी मसाले भात ना लय भारी होतोय, त्यामुळे नेहमी तुम्ही वापरत चला. जर घरी बनवत असाल तर ठीक आहे, मी घरी वगैरे काही बनवत नाही, कारण मला तेवढा लागतच नाही हल्ली जास्त, म्हटलं विकतच आणते मग थोडंसं जेवढं लागते तेवढं. आणि आता मस्त भाज्या घालून जरा परतून घ्यायच्या, थोड्याशा फोडणीमध्ये भाज्या परतल्या ना थोडा मसाले पण लागतात, थोडंसं मीठ पण घालायचं त्याच्यासोबतच, म्हणजे की नाही भाज्यांना पण थोडं मीठ लागतं आणि भाज्या अशा फिक्या फिक्या लागत नाहीत. चांगल्या व्यवस्थित परतून घेऊन झाल्या की मग ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ते भिजत घातलेले आपण तांदूळ पण आपल्याला की नाही फोडणीमध्ये अगदी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्यामुळं भात अगदी सुट्टा होतो आणि चांगला होतो. मी तर एवढा जास्त सुट्टा करणार नाही आहे, तरी पण सांगायला तर तुम्हाला अगदी सुट्टा फळफळीत असा भात पाहिजे असेल ना तर तो फोडणीमध्ये नक्की परतून घ्यायचा. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे तूप, थोडं जास्त वाटत होतं म्हणून थोडं कमी केलं, कारण की भात पण कमी होता आणि ह्यांच्यापुरताच करणार आहे मी. आणि माझ्यासाठी दुपारी काहीतरी वेगळं बनवणार आहे, तुम्हाला पुढे मी ती रेसिपी शेअर करेलच माझ्यासाठी मी काय बनवलेलं. आणि ह्यांच्या टिफिनपुरताच मी भात केलेला, त्यामुळे एकच वाटी मी एक वाटीपेक्षा पण कमी तांदूळ भिजत घातलेला, कारण की ह्यांच्या एकट्यापुरताच बनवणार होते त्याच्यामुळं. आणि सोमवारच्या बाजारातून खूप सारी कोथिंबीर आणलेली आहे मी. आणि मंडळी तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे मी दीप अमावस्याला की थोडी माझी तब्येत बरी नव्हती, म्हणजे संध्याकाळी मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी दीप अमावस्या पण केली बरं का साजरी, असं नाही की केलेली नाही आहे, पण ह्यांच्या साहेबांचं आमच्या ऑफिस होतं त्या दिवशी, नाईट होती त्यांची, त्यामुळं मी फक्त दिवे लावून बाहेर घेतलेले आहेत. एक क्लिप टाकेल मी शेवटी या व्हिडिओच्या. आता हे गरम पाणी घालून घेतलं आहे, एक वाटी तांदूळ होता तर दीड वाटी तुम्ही भिजवलेले तांदूळ असल्यामुळे पाणी घालू शकताय, पण मी याच्यामध्ये दोन वाट्या घातल्यात कारण की मला अगदी सुट्टा भात करायचा नाही आहे त्याच्यामुळं. आणि हा आहे लिंबू, लिंबू पण घालायचं, लिंबूनं टेस्ट पण छान येते आणि अगदी चांगला होतो भात, चवीला पण चांगला लागतो. आणि लिंबू पण मी हे की नाही डब्यात घालून ठेवलेत बघा, छान झाले म्हणजे राहिलेत ते, खूप दिवस राहतात, महिने महिने दोन दोन महिने लिंबू खराब होत नाहीत. फक्त टिश्यू पेपर घालून की नाही एखाद्या स्टीलच्या किंवा अशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये, काचेच्या डब्यात पण ठेवलं तर छान होतं आहे. पण माझ्याकडे आता सध्या छोटा डब्बा शिल्लक नव्हता म्हणून मी छोट याच्यात ठेवलेत प्लास्टिकच्या डब्यामध्ये. आणि यूज अँड थ्रो <laughs> असे डब्यांचा उपयोग पण होतो कधी कधी फ्रीजमध्ये सामान ठेवायला. आणि त्याला दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. मीनवाईल मी इकडं उपमा पण बनवून घेतला आहे. उपम्याची रेसिपी काय रेसिपी मी तुमच्याशी काय शेअर केलेली नाही, कारण ते तर नेहमीच करतो आपण. आणि गरम गरम उपमा ह्यांच्यासाठी, आणि त्यांना त्याच्यावर शेव आवडते, पण आता <laughs> शेव नाही आहे माझ्याकडं, फरसाण होतं म्हटलं फरसाण द्यावं. आणि त्यांच्यापुरताच उपमा केलेला तुम्ही बघू शकता, सगळा दिला आहे त्यांना, काही नाही आहे. कोथिंबीर घातली आहे मस्त असं, आता सर्व करूया. सगळं झाल्यानंतर माझा ब्रेकफास्ट आहे, आज फ्रूट खाणार आहे मी, तर त्याच्यासाठी ब्लॅक सॉल्ट घेतले साहेबांनी आमच्या छान कापून दिले बघा. आतमध्ये म्हणतायत किती छान असते बघ फुलांची डिझाईन, प्रत्येक फ्रूटमध्ये काहीतरी वेगळं असतं. आणि मी मिरी पावडर घालणार आहे आणि थोडासा चाट मसाला किंवा काळं मीठ तुम्ही घालू शकताय. मी चाट मसाला नाही, काळं मीठ घालणार आहे थोडंसं. आणि हळद किंवा मिरी पावडर किंवा दालचिनी पावडर हे सगळे अँटी डायबिटिक आहेत, त्याच्यामुळं नेहमी ह्या पदार्थांचा वापर करायचा.
मंडळी, माझ्यासाठी मी बनवणार आहे ह्या मिलेट्सचा पुलाव कसा बनवायचा किंवा मिलेटचा उपमा वगैरे, त्याला उपमा म्हणू शकतो किंवा पुलाव म्हणू शकतो आपण. आणि हे असे मिलेट्स असतात, हे मी आठ तास भिजवून घेतलेले आहेत, सकाळी भिजत घातले होते, आता एक दीड वाजलेला आहे, म्हटलं दुपारी मला जेवणासाठी बनवावं.
आणि हे असे असतात बघा मिलेट्स. भिजत घालायचे ह्याच्यासाठी की ह्याच्यामध्ये फायटिक ॲसिड तयार होतं आणि पचायला हलके होतात. आणि आपलं जे समाचे चावल असतात म्हणजे काय भगर, भगर जी असते ना ती पण अशी सालासकट असते, ती आपल्याला उपवासाला अशी ती साल काढलेली मिळते. पण भगरमध्ये पण तुम्हाला असे जे समा चावल असतात ना ते पण मिळतात. त्यांना फिंग त्याला काय म्हणतात, लिटल मिलेट म्हणतात. आणि माझ्याकडे लिटल मिलेट नाही आहेत, हे नाव आठवत नव्हतं पण आता आठवलं. ह्याचं नाव आहे foxtail Millet. आणि त्याला मराठीमध्ये काय म्हणतात मला माहीत नाही. डीमार्टमध्ये मिळतात हे सगळे मिलेटचे प्रकार. आणि हे आपल्याला शुगरसाठी खूप चांगलं आहे. तर त्याची एक सिम्पल रेसिपी तुमच्याशी मी शेअर करणार आहे, ह्याचा भात कसा करायचा. तर मी त्यासाठी घेतलं आहे कांदा, गाजर घेतलं आहे. तुम्हाला ज्या भाज्या हव्या असतील अजून खूप साऱ्या भाज्या घालून करू शकताय. मिरची आहे आणि का काजूगर आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. आणि मी हे तिळाच्या तेलामध्ये बनवणार आहे आणि थोडंसं नंतर तूप टाकणार आहे वरून. तर चला मंडळी बनवून घेऊया. तर आधी गॅस चालू करते. तर कढई गरम झाले, आपण तेल घालूया. थोडंसंच तेल घालायचं. तर आपण घालून घेऊया जिरं मोहरी. घालते मोहरी, नाही सॉरी मोहरी घातली आधी ऑलरेडी, आता जिरं घालायचं. कढीपत्ता, मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालायची फोडणीमध्ये. बघा झालेला आहे. आता आपण हे मिलेट घालून घेऊया. फोडणीमध्ये जरा परतून झालं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक वाटी पाणी सॉरी एक वाटी जर मिलेट असतील तर की नाही तुम्हाला दोन ते अडीच वाट्या पाणी घालायला लागतं आहे, कारण की मिलेट्सना थोडं जास्त पाणी लागतं, ते शिजायला जास्त वेळ लागत नाही भिजवल्यामुळं. भिजवले नसतील तर तुम्ही अजिबात शिजत नाहीत बरं का. ते कुकरमध्ये जर तुम्ही प्रेशर कुक केला तरी पण चांगले शिजत नाहीत. त्यामुळे नेहमी मिलेट्स करताना भिजत घालायचे. आणि ह्याचा भात तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागतो. आता मी याच्यामध्ये दोन अडीच वाट्या पाणी घालून घेतले. मी तेवढंच पाणी उकळायला ठेवलं, त्यामुळे मोजून काय घातलेलं नाही.
शिजू द्यायचं, तर शिजायला जरा वेळ लागतो, पण भिजवून घेतले ना तर लवकर शिजतात आणि पचायला पण हलके होतात.
नॉर्मल भाताच्या ऐवजी जो व्हाईट आपला राईस असतो त्याच्याऐवजी तुम्ही हा भात ट्राय करू शकता, छान पण लागतो आणि आमटीबरोबर पण चांगला लागतो बरं का, अगदी मस्त लागतो. आणि साधा तुम्ही पण बनवू शकता, नुसतं फोडणी घालायच्या अगोदर पण तुम्ही हा भात बनवला ना खूप छान लागतो. आणि जी भगर असते ना, भगर बिना पॉलिशची पण मिळते, त्याचा पण तुम्ही भात केला ना खूप छान आणि तो डाएटसाठी चांगला आहे, शुगरसाठी पण चांगला आहे.
ट्राय करून बघा, नक्की तुमची शुगर लेवल कमी येईल. आणि हा वरून घातलेला आहे मी शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर आणि खूप सारं सलाद घेतलं आहे, तूप घातलं आहे, कारण फॅट गरजेचं आहे. तळलेले पदार्थ खायचे नाही, पण तूप दररोज खायचं एक चमचा, शुगरमध्ये खरंच फायदा होतो त्याला. चला मंडळी, तुम्ही पण बनवून बघा हा भात. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली, आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Bye bye.